shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहेत. हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुमची मुलं ही अभ्यास करत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची मुले ही स्वतःहून अभ्यास करू लागतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी सोमवारपासून तर रविवारपर्यंत कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तुमची मुलं जर अभ्यास करत नसेल, बघा बरीच मुलं अशी आहेत की त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांचं मन जे आहे तर ते अभ्यासात लागत नाही किंवा कधी कधी आपण मुलांना रागवतो, ओरडतो, यामुळे मुलं अभ्यास करायला बसतात. परंतु अभ्यास करायला लागल्यानंतरनं मुलं जे काही वाचतात, जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही आणि यामुळे मुलांना यश मिळत नाही, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. तर यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. खास करून जी मुलं शिक्षण घेत आहेत किंवा जी मुलं एखादी उच्च डिग्री धारण करण्याचा प्रयत्न करत आहेत, एखादी डिग्री घेत आहे किंवा एखादी परीक्षा देत आहे किंवा एखादी नोकरी प्राप्ती करत आहे, यासाठी तुम्हाला हा उपाय खास मुलांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत मध, ज्याला आपण हनी म्हणतो. तर ते मध जे आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. एक तुम्हाला 5 ते 6 चमचे मध जे आहे तर ते लागणार आहेत आणि या मधामध्ये तुम्हाला एक रुद्राक्ष टाकायचा आहे. आता रुद्राक्ष जो आहे तर तो कोणता घ्यायचा आहे तर नवमुखी रुद्राक्ष जो आहे तर तुम्हाला लागणार आहे. आता नवमुखी रुद्राक्ष म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हा नवमुखी रुद्राक्ष जो आहे तर तो असतो कसा. तर तुम्हाला अगदी स्क्रीनवरती मी दाखवलेला आहे, तर असा नवमुखी रुद्राक्ष जो आहे तर तो असतो. रुद्राक्षाला एक होल असतं, तर त्यामध्ये आपण धागा घालून हा रुद्राक्ष गळ्यामध्ये बांधतो. तर त्या रुद्राक्षाच्या साईडने अशा ज्या लाईन असतात तर त्या 9 लाईन असलेला रुद्राक्ष जो असतो तर त्याला नवमुखी रुद्राक्ष असं म्हणतात.
तर असा 9 मुखी रुद्राक्ष तुम्हाला घेऊन त्या मधामध्ये टाकायचा आहे. यानंतरनं 2 तास तुम्हाला हा रुद्राक्ष तसाच मधामध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो रुद्राक्ष घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात. जाताना वाटीमधला मध आणि रुद्राक्ष तशीच वाटी घेऊन जायची आहेत आणि सोबत एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, 2 अगरबत्तीसुद्धा तुम्ही सोबत घेऊन जा किंवा तुम्ही एक दिवा देखील घेऊन जाऊ शकता. दिवा किंवा अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला तो रुद्राक्ष जो आहे तर तो रुद्राक्ष तुम्हाला मधातून काढून जिथे जलधारी आहे तर तिथे ठेवायचं आहे. आता जलधारी कुठे असते हे सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे जलधारीच्या ठिकाणी हा रुद्राक्ष तुम्हाला मधामधून काढून ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, जे मध वाटीमध्ये उरलेलं असणार आहे ते मध तुम्हाला घेऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता शिवलिंगावरती कुठे अर्पण करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. तर हे मध जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर सोबत एक अजून दुसरी वाटी घेऊन जायची आहे आणि जे मध तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलं आहे, शिवलिंगावरती लावलं आहे तर ते मध तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये होईल तेवढं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तो रुद्राक्ष तिथून उचलायचा आहे आणि जे पाणी तुम्ही घेऊन गेले होते त्या पाण्याने तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आता जे मध आपण वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि जो रुद्राक्ष आपण अर्पण केला होता तो रुद्राक्ष पुन्हा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि त्या मधामध्ये टाकायचा आहे. आणि यानंतर हे मध आणि हा रुद्राक्ष घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रुद्राक्ष त्या मधामध्येच ठेवून तुम्हाला दररोज मुलांना थोडंसं मध जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे. एकूण तुम्हाला 11 दिवस हे मध पुरेल इतकं थोडं थोडं मध जे आहे तर ते मुलांना तुम्हाला चाखायला द्यायचं आहे, मुलांना खाऊ घालायचं आहे. 11 दिवस पूर्ण झाले की तुम्हाला काय करायचं आहे, तो रुद्राक्ष स्वच्छ धुवून काढायचा आहे. तो रुद्राक्ष तुम्हाला एक लाल पिवळा कलाव्याचा धागा मिळतो, त्या धाग्यामध्ये तुम्हाला हा रुद्राक्ष जो आहे तर तो घालायचा आहे आणि हा रुद्राक्ष आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. ज्या मुलासाठी तुम्ही हा उपाय केला आहे त्याच मुलाच्या गळ्यात तुम्हाला हा रुद्राक्ष बांधायचा आहे. बघा, हा रुद्राक्ष तुम्ही बांधल्यानंतर ना आणि हा उपाय केल्यानंतर ना तुम्ही स्वतः तुमच्या मुलांमध्ये बदल हा बघू शकता. मुले स्वतःहून अभ्यास करायला लागतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांना यश मिळेल, मुलांच्या जीवनातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्या मुलांवरती कायम राहील.
तर असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्हाला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. नक्कीच करून पहा, यात तुम्हाला 100% अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.